नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत जी भेंड्याची भाजी म्हणजे सर्वांनाच आवडेल अशी नाही, पण जी आज आपण बनवणार आहोत ती नक्की सर्वांना आवडेल याची मला खात्री आहे. ती म्हणजे भेंड्याची पकोड्यांची भाजी. अगदी आगळी वेगळी पद्धत आणि नेहमीपेक्षा वेगळ्याच पद्धतीने बनवणार आहोत, तर अजिबात स्किप न करता ही रेसिपी पहा व तुम्हीसुद्धा करा. कमेंट्समध्ये नक्की सांगा.
भेंड्याच्या पकोड्याची भाजी करण्यासाठी आपण इथे भेंडी घेतलेली आहेत. मी पाव किलो भेंडी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि ती पुसून वगैरे घेतलेली आहेत. तर आता ही भेंडी आपण कापून घेणार आहोत. कापून घेणार म्हणजे ह्याचा वरचा जो देठ आहे तो काढून टाकायचा आहे आणि बारीक बारीक तुकड्यांमध्ये आपण कोवळी अशी भेंडी छानपैकी कापून घ्यायची आहे. तशीच मी भेंडी इथे कापून घेतलेली आहे. इतक्या आकारामध्ये आपण ही भेंडी कापून घेतलेली आहे. आता आपण ह्याला लागणारं बॅटर करून घेऊया. एक घेतलेला आहे बाऊल. बाऊलमध्ये मी बेसन पीठ घेतलेला आहे 1 कप. तुम्ही 1.5 कपसुद्धा घेऊ शकता. जर का ही माझी भाजी 2 ते 3 माणसांसाठीच आहे, त्यामुळे मी इथे 1 कप आणि थोडंसं आणखीन घेत आहे बेसन. चमच घेतलेला आहे ओवा. ओवा चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे, कचरेवाला वगैरे घ्यायचा नाही आहे. असं रगडून घ्यायचं हातावरती आणि ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अर्धा टीस्पून हिंग टाकलेला आहे. हिंगाने स्वाद खूप छान येतो आणि कोणत्याही डाळीच्या किंवा बेसनाच्या पदार्थामध्ये हिंग टाकायचं म्हणजे पोटाला बाधत नाही. आणि हळदी टाकायची आहे.
हळदी टाकायचे आहे.
पहा, आमची ओवी सांगत आहे. हळदी एक अर्धा चमचा टाकलेला आहे.
टाकत आहे.
लाल तिखट थोडंसं अगदी.
चिकन आधी.
दही घेतलेलं आहे 2 चमचे. दही आंबट नसावं.
मम्मा
चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बॅटरच्या चवीपुरतंच मीठ टाकलेलं आहे आपण. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं थोडं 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 पाणी करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्या गुठल्या किंवा असे घट्ट हे राहणार नाही. छान प्रकारे आपलं बॅटर तयार होईल. असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हो, तुम्हाला मध्ये मध्ये आमच्या ओवीचं बोलण्याचा आवाज येत असेल.
खाऊ खाते
इथे पहा, छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. असं बॅटर बनवून घ्यायचं आहे रिबन पॅटर्नमध्ये. इथे आता आपला बॅटर तयार झालेला आहे आणि ही जी भेंडी कापून घेतलेली आहे ती जितकी आपण फ्राय करणार आहोत तितकीच भेंडी त्यामध्ये टाकून द्यायची आहे. नाहीतर काय होईल, चिकटपणा त्याला सुटेल. भेंड्यांना पटकन चिकटपणा सुटतो, त्यामुळे जितकी भेंडी हवी आहे तितकीच भेंडी आपण टाकून त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे.
आता इथे आपण एक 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 भेंड टाकून घेऊया. गॅसची फ्लेमसुद्धा कमी करून ठेवलेली आहे, स्लो. आधी अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपली भेंडी छान शिजतात. पहा, पकोड्यांचा कलर असा चेंज झालेला आहे. आपण हे काढून घ्यायचे आहे. इथे आपले भेंड्यांचे पकोडे पूर्ण तळून झालेले आहेत. आता आपण जो राहिलेला तेल आहे त्याच कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत अर्धा चमचा जिरं. तुमची मुलं जर भेंडी खात नसतील तर अशा पद्धतीने जर पकोडे भाजी करून दिलीत तर नक्की आवडीने खातील. त्यांना कळणार सुद्धा नाही की भेंड्याची भाजी आहे किंवा काय आहे तर. आणि न खाणारे सुद्धा चाटून पोटून पुसून खातील, इतकी छान होणारी भाजी आहे. तर आता आपण इथे तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकत आहोत. चांगलं तडकून द्यायचं आहे जिरं. जिरं चांगलं तडकलं की आपण ह्याच्यामध्ये 7-8 पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेणार आहोत. ह्याचा कलर बदलेपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. इथे पहा, लसणाचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि सुवास सुद्धा सुंदर येतोय. आता आपण काय टाकणार आहोत यामध्ये कांदा. कांदे घेतलेले आहेत मी 2 मोठे बारीक चिरलेले आहेत, ते ह्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि कांद्याचा रंग हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत करायचा आहे, करपवून घ्यायचा नाहीये. इथे पहा, कांद्याचा कलर हलकासा बदललेला आहे, ब्राऊन कलर झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत 2 मिरच्या कापलेल्या बारीक चिरलेल्या आहेत आणि 1 इंचाचा आला किसून घेतलेला आहे. मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेणार आहोत. थोडीशी हळद, अगदी अर्धा चमचा नाही, कमी आहे. त्याच्यानंतर धना पावडर 1 चमचा, त्यानंतर लाल मिरची पावडर 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर आहे ही, आणि चवीपुरतं मीठ, ते सुद्धा फक्त मसाल्यापुरतं, कारण आपण जेव्हा भेंडी फ्राय केली, जेव्हा आपण पकोडे बनवले त्याच्यामध्ये आपण अगोदरच मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे फक्त ह्या भाजीच्या म्हणजे कांदा मसाला जो आपण बनवतोय त्याच्यासाठीच टाकणार आहोत. आणि ह्यामध्ये टाकणार आहोत आता 1 छोटा चमचा आमचूर पावडर. तुम्हाला थोडं जास्त चटपटीत हवं असेल तर तुम्ही अजूनसुद्धा वाढवू शकता. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला चांगला परतला गेलेला आहे. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत जे पकोडे केले. इथे पहा, मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, भेंडा पकोडा. यामध्ये टाकूया कोथिंबीर चिरलेली.
इथे पहा, मस्त अशी भेंड्याच्या पकोड्याची भाजी अगदी नवीन पद्धतीने आणि अजूनपर्यंत कोणीही अशी दाखवली नसेल अशा पद्धतीची भाजी आपण केलेली आहे. तर आता ही आपण सर्व करून घेऊया.
तर भेंडा पकोड्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडली ना? आवडली असेल आणि तयार केल्यानंतर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा रेसिपी आणि खात राहा, छान राहा. चला पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.